नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. दोन प्रकारची राजकीय घराणी असतात राजकारणामध्ये. आपल्या या राज्यामध्ये असे असंख्य घराणे आहेत की जे पिढीजात खानदानी राजकारणी आहेत, ज्यांच्याकडे सत्तेचा, राजकारणाचा नेतृत्व म्हणून 100 वर्षांचा किंवा त्यापेक्षा अधिक वर्षांचा त्यांना अनुभव आहे किंवा तेवढा कालखंड त्यांना मिळाला आहे. त्यात असे कितीतरी घराणे आहेत. मग नगर जिल्ह्यातले विखे पाटील असतील, थोरात असतील, असे कितीतरी, किंवा सांगलीचे अर्थातच वसंतदादा पाटलांचं घराणं. वसंतदादा गेल्यानंतर सुस्वभावी आणि शांत स्वभावाचे प्रकाश बापू राज्यात मंत्री होते, खासदार होते, पण ते अकाली गेले. एक मात्र घडलं की वसंतदादा गेल्यानंतर, प्रकाश बापू गेल्यानंतर जी राजकीय पोकळी होती ती प्रकाश बाबूंच्या पत्नी, खमख्या पत्नी शैलजाताई, त्यांनी तो बुरुज फारसा ढासळू दिला नाही. प्रकाश बापू गेले तेव्हा मुलं लहान होती, प्रतीक आणि विशाल दोघेही लहान होते, पण शैलजाताईंनी वसंतदादांचं घराणं, वसंतदादांचं कुटुंब एकसंघ तर ठेवलं, पण राजकारणातही त्यांचं महत्त्व कमी होऊ दिलं नाही. आजही सांगली साताऱ्याकडे नक्कीच वसंतदादांच्या या संपूर्ण अख्ख्या कुटुंबाला नक्कीच मान आहे. किंवा शैलजाताईंनी त्यांच्या दोन्ही सुना म्हणजे ऐश्वर्या त्या प्रतीक यांच्या पत्नी आणि पूजाताई त्या विशाल, खासदार विशाल यांच्या पत्नी, त्या दोघींमध्ये पण एकी ठेवली. थोडक्यात सारं कुटुंब त्यांनी एकत्र ठेवलं आणि त्यातून हळूहळू पुन्हा एकदा या घराण्याकडे सत्ता चालून आली किंवा त्यांचं महत्त्व पुन्हा एकदा बऱ्यापैकी वाढलं आहे. वास्तविक संजय काका पाटील यांचा सांगली लोकसभा मतदारसंघात दबदबा होता, दोन वेळा ते खासदार होते, पण यावेळी विशाल बापू किंवा विशाल दादा, हां, विशाल दादांनी याच संजय काकांना, भाजपच्या या उमेदवाराला जवळपास 1.5 लाख मतांनी पराभूत केला. संजय काका यांना उमेदवारी देण्यात येऊ नये त्यासाठी भारतीय जनता पक्षाचे स्थानिक नेते बेंबीच्या देठापासून ओरडून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना, फडणवीसांना सांगत होते, पण त्यांनी ऐकलं नाही. शेवटी जे घडायचं तेच घडलं. संजय काका जवळपास 1.5 लाख, 1,53,000 मतांनी पराभूत झाले. मित्रांनो, आजच्या तारखेला या सांगली परिसरामध्ये अर्थातच दोन घराण्यांचं महत्त्व आहे. राजाराम बापूंचे जयंतराव आणि अर्थातच वसंतदादांच्या परंपरेतले आता अपक्ष खासदार विशाल दादा प्रकाश बापू पाटील. वास्तविक जयंतराव आणि खासदार विशालदादा पाटील या दोघांच्या घराण्याचा जर अभ्यास केला तर अगदी 1-2 पिढ्या आधी ते घराणं प्रेमाच्या त्रिकोणात गाजलं होतं. त्या प्रेमाच्या त्रिकोणावर मी आता इथे बोलणार नाही. जे वर गेलेत त्यांच्याविषयी किंवा त्यांच्या प्रेम प्रकरणांविषयी येथे वाद उकरून काढायचे नाहीत किंवा बोलायचं नाही. म्हणजे तसं बघितलं तर दोन्ही घराण्यात, म्हणजे वसंतदादा आणि राजाराम बापू या दोन्ही घराण्यामध्ये आपापसात राजकीय वाद होते. वसंतदादांचं राजाराम बापूंशी आणि राजाराम बापूंचं वसंतदादांशी कधीही जमलं नाही, त्यांचं पटलं नाही. दोघे एकमेकांचे राजकीय तीव्र स्पर्धक होते. पण विशाल पाटलांनी विशेषतः मला या लोकसभेच्या निवडणुकीत दिसून आलं की त्यांनी बेरजेचं राजकारण केलं. त्यांनी प्रचारादरम्यान किंवा जेव्हा जयंत पाटील विधानसभा लढवत होते तेव्हाही पण त्यांची जीभ कुठेही आणि केव्हाही कधीही जयंतरावांवर घसरली नाही. थोडक्यात काय तर मला असं वाटतं त्या जयंतराव आणि प्रतीक विशाल यांच्यामध्ये आतून चांगले संबंध असावेत. पण शैलजाताई आणि त्यांची ही दोन्ही मुलं, दोन्ही सुना, they are known for the world. एकदा ज्यांना शब्द दिला त्यांच्यासाठी ते धावून जातात. जयंत पाटलांचं कुठल्याच बाबतीत या वसंतदादांच्या कुटुंबाशी तुलना करता येणं शक्य नाही. त्यांच्या कौटुंबिक एकंदर इतिहासाविषयी, वर्तमानाविषयी मी बोलणार नाही, पण जयंतराव चंचल आहेत. राजकीय भूमिकेवरही ते चंचल असतात. कायम 2-3 पक्षांच्या मध्ये जी कॉमन भिंत असते त्या कॉमन भिंतीवर ते बसलेले असतात आणि नेमकी कुठे उडी मारायची ते ठरवतात. यावेळी त्यांना उडी मारायची नव्हती, शरदरावांच्या बाजूनं राहिलेत. पण हेच ते जयंतराव टुणकन भारतीय जनता पक्षात किंवा अजितदादांकडे केव्हा उडी मारतील त्याची शाश्वती नाही. खुद्द शरदरावांना देखील त्याची कायम भीती असते, शंका असते. पण जोपर्यंत चालत आहे तोपर्यंत धकवून घेणं शरद पवारांना क्रमप्राप्त आहे. आता एक अत्यंत धक्कादायक बातमी अशी की या देवेंद्र फडणवीसचं राजकीय डोकं कल्पनेपलीकडे आहे, जे त्याच्या प्रत्येक अँगलनी या नेत्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. या राज्यातले विरोधी पक्ष त्यांनी संपवले आहेत, पण ते संपवत असताना आपले मित्रपक्ष कुठेही दुखावणार नाहीत याची फडणवीस ज्या पद्धतीने मोठ्या खुबीनं निर्णय घेतात, भूमिका घेतात, त्यावर कौतुक करावं तेवढं कमी. म्हणजे अमुक एखादा नेता त्यांना भारतीय जनता पक्षाची गरज असताना त्यांना जर वाटत असेल की नाही हा नेता आपल्याकडे यावा हे एकनाथ शिंदे यांना वाटतं किंवा अमुक एखाद्या नेत्याची गरज अजित पवारांना असेल, तर हेच ते फडणवीस मोठ्या मनानं तिथे आडकाठी निर्माण करत नाही किंवा अमिष दाखवून एकनाथ शिंदे किंवा अजितदादांकडे जाणाऱ्या नेत्यांना अडवत नाही. एक मात्र नक्की की त्यांनी ते ठरवलं आहे आणि टप्प्याटप्प्यानं आपल्या राज्यातले राजकीय घराणे त्यांनी हाती घ्यायला सुरुवात केली आहे, फोडायला सुरुवात केली आहे, त्यांना आपल्याकडे महायुतीमध्ये सामील करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, गमतीनं सांगायचं झाल्यास जे खानदानी राजकीय घराणी असतात ना, त्यांना मी ती पदरावर घेतलेली नऊवारी नेसलेली खानदान्या बाईसारखी उपमा देतो. आणि हे जे नवखे आजकालचे पुढारी आहेत ना, नुकतेच राजकारणात आले, त्यांना मी ते परवा जे उदाहरण दिलं ते एवढंसं ब्रेसियरसारखे ते ब्लाऊज घालून फिरणाऱ्या ज्या मुली असतात ना रस्त्यावर, तसे ते चंचल नेते वाटतात. असा या दोघांमधला फरक. राजकीय घराणी फोडणं त्यांना त्यांच्या विचारापासून, कारण समजा पतंगराव कदमांचं घराणं असेल तर 100 वर्ष त्यांच्यावर काँग्रेसचा पगडा असतो. असे कितीतरी राजकीय घराणी आहेत आणि त्यांना त्या पगड्यापासून दूर न्यायचं, त्यांना आपल्यात आणायचं, आपली विचारसरणी त्यांच्यावर लादायची, हे फार कठीण काम आहे. पण फडणवीस ते मोठ्या खुबीनं घडवून आणतात आणि पुन्हा एकदा ते आता आपल्या या राज्यामध्ये धक्का देण्याच्या मनस्थितीत आहेत, तयारीत आहेत. फक्त आधी नंबर कोणाचा त्या बाबतीमध्ये मला थोडीशी शंका आहे, कारण जयंत पाटलांना देखील तातडीनं पक्षांतर करायचं आहे. कदाचित जयंत पाटील नेमके कुठे जातात त्यानंतर फडणवीस निर्णय घेतील. योग्य वेळी अपक्ष खासदार विशालदादा पाटलांना आपल्याकडे घेतील. जयंतराव कुठे जाणार आहेत हे नक्की सांगता येणार नाही. वैयक्तिक आयुष्यात आणि राजकीय जीवनामध्ये जयंतरावांच्या बाबतीमध्ये ते कुठल्या डालीवर जाऊन बसतील सांगता येत नाही. त्यांना कुठली फांदी आवडेल भले भले सांगू शकत नाही, तिथे मी काय सांगणार. पण खासदार विशाल पाटलांचं ठरलं आहे, त्यांच्यात आणि फडणवीसांमध्ये आखमिचोली सुरू आहे आणि खासदार विशाल पाटलांच्या घरातून देखील एकमत झालं आहे की विशाल पाटील आता पुढल्या काही दिवसांमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये सामील होणार आहेत. मित्रांनो, खूप सुखद आणि आश्चर्यकारक असा हा धक्का आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना नेस्तनाबूत करायचं, इकडे उद्धव ठाकरेंची अवस्था म्हणजे पोहायला एखादा उतरतो आणि उतरल्यानंतर काठावरचे कपडे चोर घेऊन जातो आणि पाण्यात उतरल्यानंतर ती अंडरवेअर देखील भलतीकडे वाहून जाते. ती तशी अवस्था या दिवसामध्ये उद्धव ठाकरे यांची आहे आणि त्याला जबाबदार जरी उद्धव ठाकरे यांच्या चुका असल्या तरी फडणवीसांची जी एक राजकीय भूमिका, निरीक्षण, त्यांचे निर्णय आणि ज्या पद्धतीनं ते समोरच्याला विश्वासात घेऊन त्याला साथ देतात त्यावर नक्कीच सारं काही कौतुकास्पद. आणि त्यातून हे सारे बदल मोठ्या वेगानं आणि आश्वासक वृत्तीनं आपल्या राज्यात घडत आहेत. खासदार विशाल दादा प्रकाश बापू पाटील लवकरच भारतीय जनता पक्षात येत आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.